आपण आलो वैजापूर मार्केटमध्ये मक्काच्या निलावामध्ये. बघू तर मक्काचे बाजार भाव आजचे काय निघते. बघू आजचे बाजार भाव काय निघते मित्रांनो. चला जाणून घेऊ आजचे बाजार भाव काय आहे.
खुश हो, शाम में मिलो मेरे को. ये क्या हुआ?
त्याच्यात दोन टाकेल होते, ते आठेल होते.
1600. शाम में मिलो.
1650, 55, 5,
75, 1700, 1705, 15, 25,
कर एक काम कर.
गोडाउन के लिए नहीं सर, हम अभी डाइवर्शन हो गए, वो गोडाउन पागल है.
तुमच्या दोघांची मचमच चालू होती.
स्टँड बाय.
तुमच्या दोघांची मचमच चालू होती.
उद्या मार्केट बंद आहे, घेऊन टाकील बरोबर.
बोलायचं.
हा, याला 1750.
याला 1750, 51,
कर एक काम कर याला.
52 करा.
52, 53,
53.
करा, चिंतामणी करा आता.
53.
54 करा माझे, 60 करा माझे, 60, 75 करा माझे, 75,
55 आता 61. 76 आहे का? 76.
17 76, 78 करा,
78 करा. करा 81 करा. करा 81.
17 17 85,
वाढेल माल थांबव.
ए, 90 करा. कोणाच तरी.
हो, 91 रुपये करा. काही भक्ती करा.
91,
हो, कोणाचे 5 जण करा.
95, 96,
कोणाचे करू का?
नाही, आता नवीन चालू.
96 रुपये भाऊजी पाटील करा.
का?
काय नाही हो.
50, 55, 56, 60, 1500, 65, 66, 70, 71, 75, 80,
करा 51 करा. 56. 61. 67. कर 71. कर 76 कर. हा करा.
81 रडू नको.
85.
अ रडू तू बोलून घे.
हा.
बोलून घे. बोलून बोलून घे.
किती
आता मी तुला बोललो का? मी म्हणलो रडू.
किती झाले? 1580. विचारा कोणाचे?
आपली भक्ती.
85, 85, 90,
81 करा आपले. तर 85 करा.
91.
95, 15 95.
या का?
दोन्ही घे.
याला घ्या मागून पुढं. की दोन आहे का? दोन एक एक आहे. असं आहे. बोला ना मग.
कोणता?
हा, 1550, 51, 15 51 एक.
पाहून.
कोण थांबा, पाहून द्या.
15 51
52
52 53 54 56
54 56.
1600 करा आपले.
1600. बोलायचं कोणला? एक 1601 एक वार दोन वार बोलायचं कोणला? 1601 कर त्याला.
त्याला बी 1600
त्याला 1601 2 11 11 25 याला 1625 एक वार दोन वार बोलायचं 1625 करायला विनायक.
करा विनायक सर.
किती याला आहे तेवढे? 1400 1500 50 55 75 76 80.
1500 50 55 76 करा. 80 करा. द्या मग.
बर बोलायचं 1580 एक वार दोन वार बोलायचं 1580
अमर रहे.
हो थांबा थांबा.
अमर कर त्याला.
मला आता काय पाहत थांबा. 1750.
1750 51 52 75 1775 बोलायचं म्हणला 1775 रुपये का त्याला अमर.
द्या करा थांबा बाबा. करा याला 1700 रुपये.
याला 1700 माल सारखा म्हणतो
हा सारखा आहे. पुरा करा. 1700 रुपये.
आहे 1700. बर 1700 एक वार दोन वार बोलायचं म्हणला.
तर साहेब
हा बोल राहिले का? 1700 रुपये साई भक्ती कर त्याला. जेजूर कारभार तुमचा आहे का? तुमचा आहे का? शेटला सांगितलं का?
1600 1600. आपाची 50 करा.
बोलायचं 1650 52 54
कोमाईल
आपाची 75 करा.
75 1675 1700 5 6 बोलायचं 15 20 रुपये 1720 21 22 30 22 रुपये 23 24 रुपये 1724.
याला बी 1724. 1750.
51
55 करा.
65 62
65 75 76 80 करा.
81 83 85 87.
83 84 86 करा. 90
किती किती?
90 झाले म्हणजे 88.
90 1790 91.
1790. कर साहेब.
चला बोलायचं बोलला 1791 रुपये कर त्याला.
कर साहेब.
तांबे काय काढ
1750.
1750 65
65. किती?
1765 66 1770 71.
70 रुपये करा.
77 बोलायचं 17 77 78 बोलायचं 1778 रुपये करा शिवपूजा.
धन्यवाद.
हा 1600 याला बी 1600 बर बोलायचं बोल ना.
करा बरं. या परत या.
1605 11 करा 11 12
12 करा.
करा 21
21
22. एवढं मोठे घेऊन काय करणार?
25
25 50 करा 50
25 करा जरा. 30.
करा विनय.
बोलायचं 1650 रुपये.
एवढं मोठे घेऊन काय करशाल?
इकडे इकडे 51 झाले 52
हा आपलेच ते.
हा करा विनायक तुम्ही.
1652 का खाली नाही.
काटे 40 रुपये झाले, बस झाले. ठीक आहे.
किती याला किती
1250. 1300.
1300 आधी किती 50 म्हणले
50.
1250 म्हणलं.
हा 1300. हा
1300 आहे ना.
हा 13 25.
1325 50.
26 करा.